shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 9 फेब्रुवारी 2024, वार shukrvar आणि आज आलेली आहे mauniamavsya. पौष महिन्यात येणारी amavsya ही दर्श amavsya या नावाने ओळखली जाते आणि या अमावस्येला आपण mauniamavsya असे देखील म्हणतो. दर्श amavsya 9 फेब्रुवारीला म्हणजेच आज आहे. या दिवशी दान आणि धार्मिक कार्य, यज्ञ आणि कठोर तपश्चर्या केल्यासारखे फळ मिळत असते. म्हणून घरामध्ये काही सेवा व उपाय आपल्याला करायचे असतात. कोणते उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत याविषयीची माहिती मी कालच्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. पण आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाचा उपाय मी शेअर करणार आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या नंतर करायचा आहे. बघा, आज दिवसभर amavsya आहे, त्यामुळे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तर या उपायामध्ये तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे? हा उपाय तर तुम्हाला करायचाच आहे, पण काही तुमच्या दुसऱ्या समस्या असतील तर त्यासाठी सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये काही उपाय सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंप्लीट बघा, जेणेकरून सगळी माहिती तुम्हाला मिळेल. पण त्यापूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाचे खूप मोठे महत्त्व आहे, कारण याला माघ amavsya असेही म्हणतात. या दिवशी दान केल्यास शनीचा अशुभ प्रभाव तुम्हाला टाळता येतो. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार ऋषी मनूचा जन्म मौनी अमावस्येला झाला आणि मौनींची उत्पत्ती मनु या शब्दापासून झाली. आणि माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील amavsya तिथीला दर्श amavsya साजरी केली जाते. यावेळी दर्श amavsya ही अतिशय विशेष मानली जाते, कारण या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, विनायक अमृत योग, हंस आणि मालव्य योग तयार होत आहेत. हे सर्व योग अतिशय शुभ मानले जातात. हिंदू धर्मामध्ये amavsya तिथीला विशेष महत्त्व आहे. यापैकी काही amavsya विशेष मानल्या जातात. पौष महिन्याची amavsya खूप खास आहे, कारण वर्षातील सर्व 12 अमावस्यापैकी ही एकमेव mauniamavsya म्हणजेच पौष amavsya आहे, ज्यामध्ये स्नान, दान याशिवाय मौन व्रत पाळण्याचे विशेष महत्त्व आहे. amavsya आली की बरेच जण घाबरतात. amavsya म्हणजे अशुभ दिवस असे मानले जाते, पण अमावस्येच्या दिवशी आपण असे काही उपाय करू शकतो की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येणार नाही. प्रत्येक अमावस्येलाच आपण हे उपाय केले पाहिजे, जेणेकरून आपले मन प्रसन्न राहील आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल. नकारात्मकता बऱ्याच स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते, जसं की आर्थिक स्थैर्य घरामध्ये नसतं. बऱ्याचदा काहीही कारण नसताना कुटुंबातील सदस्यांमध्ये वारंवार भांडण, कलह होत राहतात, घरामध्ये आजारपण वाढतात आणि याला कुठे ना कुठेतरी कारणीभूत हे आपल्या घरामध्ये असलेले वास्तुदोष असू शकतात किंवा पितृदोष देखील असू शकतात. म्हणून पितृदोष निवारणासाठी तुम्ही पितरांसाठी आजच्या दिवशी एक दिवासुद्धा प्रज्वलित करू शकता. याविषयीची माहिती मी कालच्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. बघा, मातीचं भांडं नसेल तर छोटीशी पंती घ्या, पण त्या छोट्याशा पंतीखाली एखादं ताट किंवा प्लेट ठेवा, जेणेकरून ती पंती गरम झाल्यानंतर ती पोळणार नाही. बघा, आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा जेही तुम्ही कापूर जाळण्यासाठी भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये खाली आपल्याला सगळ्यात आधी तांदूळ टाकायचे आहेत. या तांदळावरती आपल्याला 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता ह्या वड्या प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे, चिमूटभर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत. बघा, तुमच्या घरामध्ये काळे तीळ नसतील तर पिवळी मोहरी घ्या, पिवळी मोहरीही नसेल तर काळी मोहरी घ्या, हरकत नाही. त्याच्यासोबत थोडंसं खडे मीठ घ्या. आता ह्या 3 वस्तू घ्यायच्या आणि आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांवरून थोड्या थोड्या ह्या वस्तू 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून ते पायाच्या नखापासून अशा गोलाकार आकारामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 7 वेळा तुम्हाला ह्या सर्व वस्तू ओवाळून घ्यायच्या. अमावस्येच्या दिवशी जेवढे उपाय आपण करू तेवढेच ते प्रभावी ठरत असतात आणि आपल्या मुलांच्या भोवती, आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या भोवती असलेली नकारात्मकता घालवण्यासाठीचा अतिशय शुभ दिवस आहे. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला कुटुंबातील एक ना एक व्यक्तीवरून उतरून घ्यायच्या. बघा, बऱ्याचदा असं होतं की एखादं लहान मूल असतं, हसरं खेळतं असतं, पण अचानकपणे ते रडायला लागतं, किरकिर करायला लागतं, व्यवस्थित खात पीत नाही, मग त्याला काहीतरी नजर दोष झालेले असतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तुम्ही हे उपाय करायचे असतात. या व्यतिरिक्त घरात एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, म्हणजे काहीही कारण नसताना विनाकारण त्याच्यामागे आजारपणं लागलेली असतील आणि यासोबतच काही व्यक्ती घराबाहेर जात असताना व्यवस्थित असतात, पण घरात येताना बाहेरची नकारात्मकता त्यांच्यासोबत येते आणि त्यानंतर ते घरामध्ये आल्यावर रागराग आणि चिडचिड करायला लागतात. तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही ह्या सर्व वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. आता ह्या सर्व उतरून घेतलेल्या वस्तू वाटीमध्ये जमा करायच्या. त्यानंतर आपण जो कापूर घेतलेला आहे तो कापूर प्रज्वलित करण्याआधी त्या कापूरदानीमध्ये ह्या सर्व वस्तू टाकायच्या आणि कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. बघा, यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकू शकता, जेणेकरून ह्या कापराच्या वड्या बराच वेळ जळतील. तर तूप नसेल तर हरकत नाही, तशाच प्रज्वलित करा. आता देवघरासमोरच आपल्याला ह्या वड्या ज्या आहेत त्या काही वेळासाठी प्रज्वलित ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या देवघरातील, आपल्या घरातील खिडक्या, दारं सगळं उघडं करायचं आहे. जोपर्यंत धूर आहे तोपर्यंत नकारात्मकता जी आहे ती सगळी बाहेर जाईल, यासाठी आपल्याला देवघरातच काही वेळ धूर होऊ द्यायचा. त्यानंतर हे मातीचं भांडं तिथून उचलायचं आणि घराच्या सगळ्या कोपऱ्यानकोपऱ्यामध्ये फिरवायचं आहे. घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्याचा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. एक ना एक कोपरा तुम्ही हे मातीचं भांडं फिरवा, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर हे मातीचं भांडं तिथे नेऊन ठेवा आणि तिथेच ह्या कापराच्या वड्या तुम्हाला जळू द्यायच्या आहेत. आता जोपर्यंत ह्या कापराच्या वड्या जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं आहे, जर शक्य असेल तर, किंवा तुम्ही सेफ्टी डोअर लावून घेऊ शकता आणि अशा प्रकारे हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, आता सगळ्या वस्तू जळून गेल्यानंतर ते मातीचं भांडं परत घरात आणायचं नाही. या वस्तूचं काय करायचं हे पुढे मी तुमच्यासोबत शेअर करते. आता हा उपाय तुम्हाला करायचाच आहे, पण जर घरामध्ये पती पत्नीचं पटत नसेल, वादविवाद होत असतील तर अशा वेळेस काय करायचं, की एक एक भीमसेनी कापराची वडी घ्यायची आणि दोघांच्याही उशाच्या खाली ती कापराची वडी ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी कोणालाही न सांगता त्या कापराच्या वड्या उचलायच्या आहेत आणि त्या जाळून टाकायच्या आहेत. बघा, यासाठी तुमची आंघोळ झालेलीच असावी असं नाही. उठलं की तुम्ही कोणालाही न सांगता त्या कापराच्या वड्या जाळून टाकायच्या. बघा, प्रत्येक अमावस्येला हा उपाय करून बघा, तुमच्या दोघांमध्ये एकोपा निर्माण होईल. जेही भांडण वादविवादाचं कारण असेल ते संपूर्णपणे नष्ट होईल. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर आर्थिक स्थैर्य राहत नसेल तर आज शुक्रवार आहे, आज मौनी अमावस्या आलेली आहे, अत्यंत प्रभावी दिवस आहे. त्यामुळे तुम्ही आज देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं यासाठी काय करायचं आहे, एखादं गुलाबाचं फूल तुमच्याकडे असेल तर ते गुलाबाचं फूल तुम्हाला देवी लक्ष्मीला अर्पण करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक भीमसेनी कापराची वडी ठेवायची आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस ती भीमसेनी कापराची वडी काढायची आणि ती देवी लक्ष्मीसमोर तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा होईल, कारण आज शुक्रवार देखील आहे. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा दिवस असतो आणि आज amavsya देखील आलेली आहे. त्यामुळे या शुभ दिवशी तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव येईल. याशिवाय आपल्या घरातील टॉयलेट बाथरूममध्ये देखील तुम्ही भीमसेनी कापराच्या 2-2 वड्या ठेवू शकता. मागे मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की तुम्ही बाथरूममध्ये खडे मीठ देखील ठेवू शकता. खडे मीठही ठेवू शकता किंवा तुम्ही 2-2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवल्यानं तर तुम्हाला खूप फरक जाणवेल. त्या आपोआप वितळतात, वितळल्या की परत तुम्हाला त्या बाथरूममध्ये ठेवायच्या. बाथरूममध्ये आपण तसंही कोणते उपाय करत नसतो, म्हणून हा साधा सोपा उपाय केला तर बाथरूममध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा संपूर्णपणे नष्ट होते. घरात जेवढे बाथरूम असतील तेवढ्या बाथरूममध्ये तुम्हाला एखाद्या काचेच्या वाटीमध्ये ह्या 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आणि अशा ठिकाणी ठेवायच्या की जिथून त्या कोणाच्याही दृष्टीस पडणार नाहीत आणि त्या वड्या त्यांचं काम करत राहतील. यासोबतच आजच्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशीपासून तुम्हाला कर्पूर होमला सुद्धा घरामध्ये सुरुवात करता येईल. एक नारळ तुम्हाला या उपायासाठी घ्यायचा आहे. पाणी असलेलं नारळ, नवीन नारळ आणायचं आणि या नारळावरती एक एक करून तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. ह्या वड्या जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत राहायचा आहे. बघा, हा कर्पूर होम जो आहे तो तुम्हाला अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंत 15 दिवस करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्यानंतर ते नारळ तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करून टाकायचं आहे किंवा तुम्ही त्या नारळाला फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकता. ते नारळ जर खराब निघालं तर त्याला पाण्यात प्रवाहित करून द्या, चांगलं निघालं तर त्याचा प्रसाद सर्वांनी ग्रहण करायचा. अतिशय प्रभावशाली कर्पूर होमचा उपाय तुम्ही घरामध्ये करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. बघा, जो कापूर आपण घराबाहेर जाळलेला होता त्याची राख जी आहे ती आपल्याला घराबाहेरच फेकून द्यायची आहे. एखाद्या झाडाखाली टाकून द्या किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकता, कारण नकारात्मकता आपल्याला घराबाहेरच फेकायची आहे. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.